नमस्कार, मी अमृता माझ्या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मूग डाळीच्या हलव्याची रेसिपी. यासाठी मी ते दोनशे पन्नास एम एलचा जो कप असतो त्याने मोजून मूग डाळ घेतली, स्वच्छ धुवून एक तास भिजत ठेवली. त्यानंतर मिक्सरमधून असं मोठं मोठं दळून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता इथे वन फोर्थ कपनी मेजर करून मी तूप घेतले आणि वन फोर्थ कपने पूर्ण भरून नाही, थोडासा कमी असा मोठा रवा घेतलाय. त्याला आपल्याला छान गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे. तुम्हाला जर एकदम लग्नातल्यासारखा बनवायचा असेल तर तुम्ही काय करा, जेवढी तुम्ही डाळ घेतली आहे म्हणजे दोनशे पन्नास एम एलच्या कपनी मेजर करून तेवढंच तूप घ्या. पण मला तेवढं तुपाची क्वांटिटी टाकायची नव्हती म्हणून मी थोडंसं कमी तूप घेतलं आणि जसं जसं लागेल तसं मी ॲड केले नंतर, पण पूर्ण दोनशे पन्नास एवढं एम एल कप भरून तर नाही ॲड केलं मी. तर आता ही मुगाची डाळ टाकल्यानंतर याला आपल्याला कंटिन्यू चलवत राहायचे आणि इथे तूप मी हळूहळू ॲड करणार आहे. तर या स्टेजवरती गॅसची फ्लेम मीडियमवरती आहे आणि पूर्ण तूप सुटेपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचे. तर या स्टेपला साधारणतः दहा ते पंधरा मिनिटे लागतात. आता मी ते परत दोन जे आपले पोहे खायचे चमचे असतात तेवढं तूप ॲड केले आणि परत हलवत राहायचे आपल्याला कंटिन्युअसली. आता ही नॉनस्टिकची कढई आहे म्हणून खाली लागत नाहीये. तुम्ही जर साध्या कढईत बनवत असाल तर हे आपण भिजवलेलं असतं आणि मिक्सरमधून फिरवलेलं असतं, त्यामुळे कढईला खाली लागतं ते. तर या ठिकाणी आता तुम्ही बघू शकता थोडासा कलरही चेंज झाला आहे आणि मी ते ड्रायफ्रुट्स ॲड केलेत. आता मात्र याने तूप सोडायला सुरुवात केली. तर या स्टेजला काय करायचं, मी आधीच साईडला ज्या कपने मेजर करून आपण डाळ घेतली होती तेवढंच पाणी घालायचे. तर पाणी गरम करून घेतलं होतं आणि त्यामध्ये केसर टाकून घेतलं होतं कलर येण्यासाठी. तुम्ही हवं तर कलरही टाकू शकता. आणि त्याच कपने मेजर करून म्हणजे जेवढी आपली डाळ आहे तेवढंच आपल्याला साखरही घालायची. म्हणजे साधारणतः डाळ, पाणी आणि साखर याचं प्रमाण सेम असलं पाहिजे. तसं तर तुपाचंही सेमच पाहिजे, पण मी कमी घातले. तर आपल्याला साखर व्यवस्थित मिक्स करायची आणि या स्टेजला मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. साखर आणि पाणी घालताना गॅसची फ्लेम आपल्याला बंदच करायची. इथे पाणी गरम होतं म्हणून असं दिसते, पण गॅस अजूनही बंदच आहे. एकदा व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपल्याला गॅस ऑन करायचा आहे आणि फ्लेम मीडियमवरती ठेवायची आणि कंटिन्युअसली याला चलवत राहायचे. आता पाणी आटेपर्यंत साधारणतः या स्टेपला दहा मिनिटे लागतात. आता हलव्याच्या क्वांटिटीवर डिपेंड आहे, टाइम कमी जास्त होऊ शकतो. जो हलव्यामध्ये मोठा रवा आपण ॲड केलाय त्यामुळे काय होतं, या हलव्याला छान असं टेक्स्चर येतं, एकदम असा दाणेदार बनतो जसा हलवाई बनवतात. आणि हे पूर्ण पाणी रव्याने आणि डाळीने ॲब्झॉर्ब केलं की त्यानंतर इथे वन थर्ड कपनी मेजर करून मी खवा घातलाय. जर तुम्हाला खवा नसेल ॲड करायचा तर तुम्ही स्किपही करू शकता, पण जर हलव्याला ती लग्नातली टेस्ट द्यायची असेल, कारण जे बाहेर बनवतात आचारी लोक ते खवा ॲड करतातच, त्यामुळे त्यांचा हलवा एकदम असा क्रीमी रिच लागतो. तर त्यासाठी इथे मी खवाही ॲड केलाय.
तर इथे तुम्ही बघू शकता हलव्याचं टेक्स्चर चेंज झालंय, पूर्ण पाणी यांनी ॲब्झॉर्ब करून घेतलंय. आता आपण यामध्ये खवा घालूया आणि व्यवस्थित मिक्स करूया. आता खवा ॲड केल्यानंतर हलव्याचं जे काही तूप असतं जे रिलीज झालेलं ते पूर्ण खव्यामुळे ॲब्झॉर्ब होतं आणि एकदम आपला छान असा हलवा बनवून रेडी आहे. तर मी बऱ्याच वेळा मुगाच्या डाळीचा हलवा खूप वेळा वेगवेगळ्या पद्धतीने बनवून बघितला, पण माझा परफेक्ट असा काही बनत नव्हता आणि फायनली मला आता एक रेसिपी सापडली आहे ज्याने हलवा माझा एकदम परफेक्ट बनला होता. म्हणूनच ही रेसिपी मी तुमच्या सगळ्यांसोबत शेअर केली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा, खूप जास्त टेस्टी बनला होता हलवा. आणि हा व्हिडिओ रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. तर या रेसिपीचं मी काही प्रॉपर प्लेटिंग वगैरे करू शकली नाही कारण खूप घाईघाईत बनवला होता मी हलवा. आणि तुम्हाला जर मेजरमेंट्सबद्दल काही क्वेश्चन्स असतील किंवा काही समजलं नसेल तर कमेंट्समध्ये मला नक्की विचारा, मी तिथे तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देईल. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye and take care.